परंतु गेले दोन वर्ष हे निवडणुकाच नसल्यामुळं त्यामध्ये निमंत्रित करण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये जे काही निमंत्रित झालेले ते सदस्य त्याचे सदस्य आहेत आणि आमदार लोक प्रमुख असतात म्हणून आमदार लोक बोलतात वास्तविक आमदार खरोखरच निमंत्रित आहेत बोलण्याचा अधिकार सगळा माग प्रशांत आणि शहरात बसले सगळ्यांना असतो वाजिद को घूमने जाना है। ऐसा हाँ, इस तरही ये सेवन भी है। किस्से वास्ते तालुका तो परिवार से मार्ग जिले से चला गया इससे अफेयर ही जिस समय ने सरकारी प्रस्तावित नियम की लाइन या बड़ा तालुका नियम है काम करिया इस तरह से आपको मालूम है कि त्यागमंडल के जो शिक्षण समिति सभी चीनी उड़ानों के अनुसार

ह्याच्या आधीच्या काळामध्ये हा कधी मुद्दा आला नाही कारण जिल्हा परिषद माझ्याच मध्ये असायची आणि जिल्हा परिषदेला मी सांगायचो की बाबा आपण सगळ्या आमदारांना खासदारांना सगळ्या निवडून घेऊ आम्ही ते करायचो म्हणून ते होतं वास्तविक ह्याच्यामध्ये अधिकार मला आश्चर्य वाटेल परंतु जी समिती असते जी राज्य सरकारने घेतली ती खरं निघून येते परंतु गेले दोन वर्ष ही निवडणुकाच नसल्यामुळं त्यामध्ये निमंत्रित करण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये जे काही निमंत्रित झालेले आहेत ते सदस्य त्याचे सदस्य आहेत आणि आमदार लोक प्रमुख असतात म्हणून आमदार लोक बोलतात वास्तविक आमदार खरोखरच निमंत्रित आहेत बोलण्याचा अधिकार सगळा माग प्रशास आणि बसले बसलेत त्यांना सगळ्यांना असतो पण त्यांनी ते पण रिस्पेक्ट देतात की बाबा खासदार बोलतायत आमदार बोलतायत अशा पद्धतीने

ग्रामीण विकासामध्ये या वेळेला या बाबतीमध्ये मोठ्या प्रामुख्यात आपल्याकडे